हॅलो, मी नम्रता. Pharma Study Simplified मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला टॉपिक आहे Pharmaceutics. तर Pharmaceutics म्हणजे काय? Pharmaceutics म्हणजे औषध निर्माणशास्त्र, औषधं तयार करणे, त्याचं स्वरूप आणि वितरण यामागचं विज्ञान. यामध्ये औषधं म्हणजे मेडिसिन, निर्माण म्हणजे त्याची तयारी किंवा उत्पादन आणि शास्त्र म्हणजे त्यावरील अभ्यास. म्हणजेच Pharmaceutics म्हणजे औषध तयार करण्याचं शास्त्र. त्याच्यापुढे आपण पाहणार आहोत it deals with the preparation and formulation of medicine. तर या विषयामध्ये औषधं कशी तयार केली जातात, त्याचे प्रकार काय असतात आणि ती कशा पद्धतीने तयार करतात हे शिकवलं जातं. औषध निर्माणशास्त्रात फॉर्म्युलेशन ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे, जिच्यामध्ये सक्रिय औषध घटकांसोबत इतर रासायनिक पदार्थ मिसळून अंतिम औषध तयार केलं जातं. फॉर्म्युलेशन म्हणजेच औषधाचे विशिष्ट डोस तयार करणे. तर आपण त्याचे एक्झाम्पल पाहणार आहोत, एक्झाम्पल्स ऑफ डोसेज फॉर्म. या विषयामध्ये आपण औषधं कोणत्या स्वरूपात तयार केली जातात हे शिकतो, म्हणजे डोसेज फॉर्म. उदाहरणार्थ गोळ्या, कॅप्सूल, सिरप, मलम, इंजेक्शन ही सगळी औषधं वेगवेगळ्या स्वरूपात असतात आणि रुग्णांनुसार वापरली जातात. तर त्याच्यापुढे हा महत्त्वाचा विषय, what is a pharmaceutic important? Pharmaceutic का इम्पॉर्टंट आहे, का महत्त्वाचं आहे? तर कारण हे विषय आपल्याला सांगतो की रुग्णाला औषध किती प्रमाणात द्यायचं, ते सुरक्षित आहे की नाही आणि त्याचा योग्य परिणाम होईल का हे कसं ठरवायचं. हा विषय फक्त औषध तयार करण्यापुरता मर्यादित नाही, तर रुग्णांसाठी योग्य, सुरक्षित आणि प्रभावी उपचार तयार करण्याचा तो पाया आहे. तसेच आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत क्लासिफिकेशन ऑफ डोसेज फॉर्म. तेव्हा नक्की पहा पुढील भाग आणि शिक्षण अधिक सोपं आणि समजायला सोपं करा. Thank you for watching.